नमस्कार, मी आनंद पिंपळकर. माघ महिन्यातल्या शुक्ल पक्षाचा चौथा दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. त्याला गणेश चतुर्थी, मघाविनायक चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असंही म्हणतात. दक्षिण भारतीय मान्यतेनुसार या दिवशीच भगवान श्री गणेशांचा जन्म झाला आहे असं मानलं जातं, म्हणूनच याला गणेश जयंती किंवा माघी गणेश उत्सव मानलं जातं. या दिवशी चौरंगावर गणपतीची मूर्ती एका तांदुळावर किंवा गव्हावर स्थापित करायची आहे, शक्यतो तांदुळावर करा. त्यानंतर त्या गणपतीचं यथासांग यथाविजन विध आपण पूजन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे, अथर्व शीर्षाचा पाठ करायचा आहे. गणपतीसह महादेव, गौरी, नंदी, कार्तिकेयासह पूर्ण शिवकुटुंबाची पूजा ही विधिपूर्वक करायची आहे. तुम्हाला शक्य नसेल तर एखाद्या जाणकार गुरुजी भटजींकडून ती करून घ्या. शक्य नसेल तर फक्त गणपतीचीच पूजा करा. गणपतीला लाल रंगाचं फूल व्हा, तूप तुपाचा दिवा दाखवा, तेलाचा दिवा पण त्या ठिकाणी लावा. त्याशिवाय गुळाचा आणि तिळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवा. गणपतीला एकशे आठ दुर्वांना पिवळ्या हळदीमध्ये ओले करा. म्हणजे साधारणपणे पिवळी हळद, आपली हळद जी असते पिवळी, त्याच्यामध्ये थोडेसं ओलपट करून या एकशे आठ दुर्वांना ती हळद लावून घ्या. आणि त्याच्याबरोबर हळदीच्या पाच गाठी सुद्धा आपण या गणपतीच्या चरणावर अर्पण करा. गणपतीच्या अथर्व शीर्षाचा पाठ करून गणपतीला मोदक, गूळ, फळ, मावा, मिठाई आणि तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा आणि तो प्रसाद भक्तांमध्ये वाटवा वाटावा. आता तुम्हाला सांगतो की गणेश जयंतीच्या दिवशी काय करू नये, काय करावं हे तर आपण बघितलं आणि आणखीन पुढेही बघू, परंतु या दिवशी गणपतीला कोणत्याही परिस्थितीत तुळस अर्पण करू नये, कारण गणपतीचं आणि तुळशीचं वैर मानलं आहे. गणपती ज्या दिवशी बसतात म्हणजे जो आपला गणेशोत्सव असतो तेव्हा मात्र तुम्ही जे अर्पण करतो त्यात तुळशी चालते, पण उद्याच्या म्हणजे माघी गणेश जयंतीला तुळस अर्पण करायची नाही. याशिवाय चंद्रदर्शन या दिवशी सुद्धा निषेध मानलं गेला आहे, त्यानुसार माघी चतुर्थीच्या दिवशी सुद्धा चंद्रदर्शन करायचं नाही. असं म्हणतात की चंद्र हा मनाचा कारक असतो आणि या वेळेला तो दर्शन केल्यास मानसिक विकारांची वृद्धी करू शकतो. माघ महिन्यातल्या माघी गणेश जयंतीला गणपतीची आराधना केल्यानं सगळ्या प्रकारची संकट दूर होतात, कारण तो विघ्न विनाशक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक विकार दूर होतात आणि आपल्या ज्या मनोकामना असतील त्या पूर्ण होऊन मोक्षाचा मार्ग हा मोकळा होतो.
माघ मासामध्ये शुक्ल पक्षात येणाऱ्या ह्या चतुर्थीला आपण गणेश जयंती म्हणतो, हे मी तुम्हाला पूर्वीच सांगितलेलं आहे. त्यामुळं पौराणिक मान्यतांनुसार या गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणेशाची पूजा केल्यानं आपल्या जीवनातील संकटांचा नायनाट होतो असेही शास्त्रकारांचं स्पष्ट मत आहे. या दिवशी गणपतीचा जन्म झाला होता. असं म्हणतात की या दिवशी गणपतीच्या ज्या ऊर्जा असतात त्या एक हजार पट अधिक कार्यरत असतात. गणेशाचं स्पंदन आणि चतुर्थीला धरतीचं स्पंदन यामध्ये समानता असते आणि धरती म्हणजे गणपती ह्या एकमेकांसाठी अनुकूल मानल्या गेल्या आहेत. या दिवशी गणपतीची उपासना निश्चित करा. शक्य असेल तुम्हाला जर अथर्वशीर्ष म्हणता येत असेल तर अथर्वशीर्षाचे जास्तीत जास्त परायण पाठायण करा. अग्निपुराणामध्ये तिलकुंद चतुर्थी व्रताचं विधान खूप महत्त्वपूर्ण सांगितलेलं आहे. या दिवशी गणपतीला तिळगुळाचा नैवेद्य किंवा तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवणं फार गरजेचं आहे. गणेश जयंतीला हळद किंवा शेंदुरी गणपतीची प्रतिमा करूनही त्याची बरीच मंडळी पूजा करतात. प्रत्येक ठिकाणच्या धारणा परंपरेनुसार ही पूजा वेगवेगळी असते. जसं आपण गणपती बसवतो चतुर्थी ते चतुर्दशी, तशा पद्धतीने काही लोक माघी गणपतीची स्थापना देखील करतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गणपती बसवला जातो, विसर्जनही त्या पद्धतीनं केलं जातं. याला तिलकुंद चतुर्थी म्हणण्यामागं कारण हेच आहे की गणपतीला तिळाचे बनलेले वेगवेगळे पदार्थ या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवायचे असतात. तर तिळ मिश्रित पाण्यानं गणपतीला स्नान घालायचं असतं आणि तिळाचं उटणं लावून पुन्हा त्यांना अभिषेक गणपतीला करायचा असतो. म्हणून कदाचित याला तिलकुंद चतुर्थी असं म्हटलं आहे. म्हणून तिळाचा जास्तीत जास्त वापर गणपतीच्या पूजेमध्ये आपल्याला करायचा आहे. सर, बऱ्याच ठिकाणी गणपतीचे यज्ञ होतात, गणेश याग होतात. ज्या मंडळींना शक्य असेल त्या मंडळींनी गणेश यागामध्ये जरूर सहभागी व्हावं. शक्य नसेल तुम्हाला गणपतीचा ओम गंग गणपतये नमः या साध्या मंत्राच्या पठणानं देखील तुमच्या इच्छा पूर्ण होतील. कारण गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या ऊर्जा या फार मोठ्या प्रमाणावर कार्यरत असतात आणि म्हणून या दिवशी तुम्हाला कुठलंही मंत्र पठण करता आलं नाही तरी ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जाप जरूर करा. घरातल्या गणपतीवर जमेल तशी पूजा करा, त्याला पत्री अर्पण करा, त्याला लाल फूल अर्पण करा, त्याला तिळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवा आणि गणपतीला प्रार्थना करा की निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. आमच्या घरामध्ये, या जगामध्ये, आमच्या देशावर किंबहुना या सर्व जगावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नको. निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्यामध्ये आम्हाला यश सुख दे. असा हा गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, आनंद, संपत्ती, संतती, आरोग्य, ऐश्वर देव ही साई चरणी प्रार्थना करतो. परंतु लक्षात घ्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांपर्यंत शेअर करा, कारण जी मंडळी हा व्हिडिओ ऐकून गणेश उपासना करतील त्या उपासनेचं पॉईंट वन पर्सेंट श्रेय सुद्धा तुम्हाला या कारणास्तव मिळू शकतं.
पुन्हा भेटूयात पुढच्या भागासह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.